हॅलो, Radiojayantच्या आनंदी कट्ट्यावर मी अनुराधा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आनंद मिळवण्यासाठी व्यक्तींशी, जागेशी, घटनेशी कनेक्ट होणं महत्त्वाचं आहे हे असं आपण बरेचदा ऐकतो. पण काही वेळा आनंद मिळवण्यासाठी डिस्कनेक्ट होणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, हेही तितकंच खरं. आणि अशाच आशयाची एक पोस्ट मला फेसबुकवर वाचायला मिळाली आणि हीच सुंदर पोस्ट तुमच्यासाठी आज आनंदी कट्ट्यावर वाचतेय. खरोखर आजच्या काळात शांतीपूर्ण आयुष्य जगण्यासाठी काही गोष्टींपासून डिस्कनेक्ट होणं हे अनिवार्य झालंय, आवश्यक झालंय. आता हे डिस्कनेक्ट होण्यासाठी आपण काही संन्यास घेऊ शकत नाही, साधू होऊ शकत नाही, पण काही गोष्टींपासून डिस्कनेक्ट होऊन आपण आपलं आयुष्य सुसह्य तर बनवू शकतो. त्यासाठी आपण पहिल्यांदा कोणत्या गोष्टीच्या आहारी गेलोत हे प्रत्येकानं जाणून घेऊन त्यापासून स्वतःला अलिप्त करून घेणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, वानप्रस्थाची वेळ आली तर प्रपंचातला मोह नो सोडणं. आपली पुढची पिढी सक्षम नाही हे गृहीत धरून माणसं वागत असतात, तिथे डिस्कनेक्ट होण्याची गरज आहे. आपली आई किंवा सौ अगदी अमेरिकेत असल्या तरीही फोन करून सांगतात की गिझरचं बटन, गॅस, लॉन्ड्री इत्यादी इत्यादी. किती हा पॉझिटिव्हनेस. प्रत्येकाला आपापली जबाबदारी समजते. तुम्ही थोडंसं डिस्कनेक्ट व्हा ना, रिलॅक्स व्हा. पण नाही, माझ्या माघारी घर चालेल की नाही हा अनाठाई घोर त्यांना सतावत असतो. तिथे डिस्कनेक्ट होणं गरजेचं असतं. आजकालची तरुण आय टीमध्ये नोकरीला लागलेली मंडळी किंवा प्रायव्हेट इंडस्ट्रीत काम करणारी मंडळी अगदी पंचवीशी तिशीतच उच्च रक्तदाब, मधुमेह, मानसिक व्याधींनी ग्रासलेले आहेत. त्यांनीही स्वतःच्या जीवाचं मोल ओळखून काही गोष्टींपासून स्वतःला डिस्कनेक्ट करून घ्यायला हवं. महत्वाकांक्षा असावी, पण तिचीसुद्धा सीमारेषा ही ठरवली जावी. आजकालच्या काळात पालकांचा मुलांच्या जीवनात आणि करिअरमध्ये इतका हस्तक्षेप झालाय की करिअर मुलांचं आहे की पालकांचं आहे हे समजणंच कठीण झालंय. मुलांची इच्छा नसतानाही पालक त्यांच्यामध्ये गुंतलेत. इथे डिस्कनेक्ट होण्याची गरज आहे. भीती, राग, लोभ, प्रेम, मत्सर या सगळ्याच गोष्टींचा अतिरेक बघायला मिळतो. प्रत्येकालाच त्या अतीपासून डिस्कनेक्ट होणं गरजेचं आहे. डिस्कनेक्ट होणं ही गोष्ट सहज सोपी नाही, पण मनाचा निग्रह केला ना तर बऱ्याच अंशी हे अलिप्त होणं सहज जमू शकतं. त्याचीही एक पद्धत आहे. म्हणजे ही पद्धत वापरली तर प्रत्येकाला जमू शकेल कदाचित.
फाइंड म्हणजे शोधा. ज्यामुळे तुम्ही दुःखी आहात किंवा त्रासलेले आहात, घाबरलेले आहात, त्याचं कारण शोधा. कोणत्या गोष्टीमुळे तुम्हाला जास्त त्रास होतो ते पहा आणि ते विसरा. देवानंद यांच्या हमदोनो सिनेमात मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया हे गाणं ऐकलं ना की फरगेट या शब्दाचा नेमका अर्थ कळतो. त्यानंतर माफ करायला शिका, कन्फेस करायला शिका, कबूल करायला शिका. हे खरं तर सांगायला लिहायला सोपं आहे, पण अंमलात आणणं अतिशय अवघड. आणि त्यासाठीच संत साहित्य किंवा विद्वान लोकांचं चरित्र, विचार आपण वाचले आणि ते आचरणात आणले तर त्याची ह्या सगळ्या दुष्टचक्रापासून अलिप्त होण्यासाठी फार मदत होते. आपलं आयुष्य खूप मोलाचं आहे, स्वतःसाठी आणि तितकंच आपल्या माणसांसाठी. तेव्हा कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळलेलाच बरा, नाही का? तर श्रोते हो, हा होता आजचा आनंदी कट्टाचा एपिसोड. तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की लिहा. त्याचबरोबर Radiojayant शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.